नमस्कार. आज आपल्याकडे जी माहिती आहे ना, ती खूप इंटरेस्टिंग आहे. आपण बघतो की अनेकदा आपलं मन एकतर भूतकाळात रमतं किंवा भविष्याच्या चिंतेत असतं आणि मग रोजच्या धावपळीत एक प्रकारचा मानसिक थकवा येतोच, नाही का? तर या संदर्भात मिळालेल्या माहितीमध्ये एका नैसर्गिक उपायावर चर्चा आहे, पुष्पौषधी. हे नावच काहीतरी वेगळं शांत वाटतंय. जरा बघूया यात काय आहे नक्की.
हो, अगदी. ही माहिती सांगते की पुष्पौषधी थेट आपल्या भावनांवर म्हणजे भावनिक पातळीवर काम करतात. अनेकदा कसं होतं, मन शांत नसलं की राग येतो, चिंता वाटते, भीती किंवा अगदी थकल्यासारखं वाटतं. तर या स्रोतानुसार या पुष्पौषधी म्हणजे काय, तर विशिष्ट फुलांचे अगदी सौम्य अर्क. आणि दावा असा आहे की या नकारात्मक भावनांना ते बॅलन्स करायला म्हणजे संतुलित करायला मदत करतात.
आणि यात एक महत्त्वाचा मुद्दा आलाय की याचे काही साईड इफेक्ट्स नाहीत आणि वापरायलाही सोपे आहेत म्हणे. हे खरंच खूप महत्त्वाचं आहे, कारण अनेक उपायांमध्ये दुष्परिणामांची भीती असतेच. या साईड इफेक्ट्स नसण्याबद्दल अजून काही तपशील आहे का माहितीमध्ये?
हो, आहे. माहितीनुसार या उपायांची जी सौम्यता आहे तेच या मागचं मुख्य कारण दिसतंय. म्हणजे हे उपाय थेट शारीरिक पातळीवर असं काही तीव्र काम करण्याऐवजी भावनिक किंवा ऊर्जेच्या पातळीवर परिणाम करतात असं मानलं जातं.
अच्छा, एनर्जी लेव्हलवर.
हो, त्यामुळे शारीरिक साईड इफेक्ट सहसा नसतात असा विश्वास या माहितीत दिसतो. आणि यामुळेच असं म्हणतात की मनाला शांती मिळते, स्थिरता येते आणि एक सकारात्मक ऊर्जा जाणवते.
म्हणजे हे थेट भावनांनाच टार्गेट करतं. पण हे होतं कसं? म्हणजे राग आलाय किंवा भीती वाटतेय, तर फुलांच्या अर्काने ती भावना कमी कशी होते? या मेकॅनिझमबद्दल काही सांगितलंय का?
हो, त्याबद्दल पण उल्लेख आहे. माहितीनुसार प्रत्येक फुलामध्ये एक विशिष्ट सकारात्मक गुणधर्म असतो किंवा त्याला व्हायब्रेशन म्हणू शकतो. हा गुणधर्म त्या नकारात्मक भावनेच्या अगदी विरुद्ध काम करतो. उदाहरणार्थ, जर भीती वाटत असेल तर धैर्याशी संबंधित जे फूल आहे त्याचा अर्क ती भीती कमी करायला मदत करेल, असं या प्रणालीचं तत्वज्ञान दिसतंय.
ओके.
म्हणजे नकारात्मकला सकारात्मकतेने संतुलित करायचा प्रयत्न. सगळा भर भावनिक संतुलनावर आहे.
समजलं. म्हणजे निगेटिव्ह भावनांना पॉझिटिव्हिटीने रिप्लेस करण्याचा हा एक नैसर्गिक मार्ग दिसतोय. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे वापरायला सोपं आहे. म्हणजे नेमकं कसं वापरायचं याबद्दल काही?
हो, त्याचाही उल्लेख आहे. स्रोतात म्हटल्याप्रमाणे हे सहसा अगदी सोपं आहे. पाण्यात काही थेंब टाकून प्यायचं किंवा कधीकधी थेट जिभेवर घ्यायचं. त्यामुळे रोजच्या रुटीनमध्ये सहजपणे याचा वापर करता येतो. फार काही किचकट प्रक्रिया नाहीये.
हे खरं सोपं आहे.
हो, तेच याचं वैशिष्ट्य दिसतंय.
तर एकंदरीत आपण जी माहिती बघितली तिचा मुख्य संदेश असा काढता येईल की पुष्पौषधी हा भावनिक ताणतणाव आणि नकारात्मक भावनांसाठी एक नैसर्गिक, सुरक्षित आणि वापरण्यास सोपा पर्याय असू शकतो. आणि माहितीमध्ये एक वाक्य होतं, मन स्थिर झालं की शरीरही साथ देतं. हा विचार खूप महत्वाचा वाटतोय.
अगदी बरोबर. यात भावनिक संतुलनावरचा जो भर आहे तो खूप स्पष्ट आहे. मुख्य उद्देश मानसिक शांतता आणि स्थिरता मिळवणं हा दिसतो. पण जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे जो याच माहितीच्या आधारावर पुढे येतो. माहिती म्हणते की राग, भीती, चिंता या तीव्र भावनांवर नियंत्रण मिळतं, मन शांत होतं. हे ठीक आहे. पण विचार असा येतो की अशा प्रकारे जी भावनिक स्थिरता साधली जाते तिचा परिणाम आपल्या निर्णय घेण्याच्या क्षमतेवर कसा होतो किंवा विचारांच्या स्पष्टतेवर काय परिणाम होतो? म्हणजे भावनांवर नियंत्रण म्हणजे काय, त्या फक्त दाबून टाकणं की त्यांचं योग्य व्यवस्थापन?
बरोबर, हा एक महत्वाचा प्रश्न आहे.
हो, आणि या स्थिरतेचा आपल्या रोजच्या व्यवहारिक जीवनावर, आपल्या कृतींवर काय नेमका प्रभाव पडेल हा एक नक्कीच पुढे विचार करण्यासारखा पैलू आहे. अर्थात ज्यांना यात अधिक रस असेल त्यांच्यासाठी स्रोतात मानसिक ताणतणाव नियोजन तज्ज्ञ vinit यांचा संपर्क क्रमांक 9021163129 दिलेला आहे.